आधीच ओवाळणी काही बहिणींच्या खात्यात आलेली आहे. तर या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहूया.
दिलेला शब्द दिल्याप्रमाणे 17 तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये 2 जुलै आणि ऑगस्टचे 2 हप्ते त्याच्यामध्ये जातील. हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, त्याची सुरुवात झालेली आहे. आता विरोधकांना तुम्ही विचारा त्यांच्याकडे काय उत्तर आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी पहिल्यापासून सांगतोय, या सावत्र भावांपासून सावध राहा. यांना तुमची योजना बंद करायची आहे, ही योजना तुमची बंद पाडायची आहे. तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून खूप प्रयत्न केले, हायकोर्टात देखील गेले, पण हायकोर्टाने देखील त्यांना फटकारलं.